नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लगेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सध्या लग्न सराई सुरू झाली आहे, सगळीकडे लग्न सुरूच आहेत. तर आपल्या Taarini च्या सेटवरती सुद्धा लग्न सराई आहे आणि त्यासाठी सगळे कलाकार खूप छान छान दिसत आहेत, खूप छान छान नटलेत. कसे आहात सगळे?
मस्त.
सो आता लग्न म्हटलं की खूप धावपळ होते, सगळ्या गोष्टी होतातच, पण एकदा आपण म्हणतो की पोट भरल्याशिवाय आपण पुढे सरकत नाही. सो ह्या दरम्यान तुम्ही काय खाताय आणि पिताय?
अगं, सांगा तुम्ही.
<laughs>
मी माझ्या घरून आणलेला डबा खाते.
आम्ही सगळेच रादर डबे घेऊन येतो प्रत्येक जण, त्यामुळे असं एक पॉटलक होतं की एकमेकांच्या डब्यातलं खाणं पिणं.
हा, सो ते कंटिन्यू होतच आहे.
तर
आल्या आल्या ताय.
आणि आता आमचा हक्काचा डबा जर कोणी आणला नाही तर एक घर असतं ते म्हणजे हिचं, रूपाचं, कारण की ती ठाण्यातच राहते आणि तिचा घरून व्यवस्थित गरमागरम दीड दोन वाजता डबा येतो.
हा, ओके
त्यामुळे जर आमचं राहिलंच एखाद दिवस आणायचं तर तर दोन भाकऱ्या एक्स्ट्रा असं होतं.
आहे म्हणजे
आणि निशी निशिताई आणि नमा आणि माझे लाड पुरवले जातात या दोघींकडनं, कारण त्या आमच्यासाठी घरून डबा आणतात.
ओके, <laughs> बरोबर आहे. म्हणजे आहे आपल्याकडे एक सोय आहे सध्या. <laughs>
ठराविक ठराविक वेळी ते सगळ्यांना वाटतात थोडं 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 जे जे
ओके. पण ल- लग्न म्हटलं की एक जेवणाचा वेगळा एक माहोल असतो आणि आपल्याला असं असतं की आपल्याला पाहिजे ते जेवण मिळालं पाहिजे किंवा आपण एक्सपेक्ट करतो की त्या लग्नामध्ये ते तो पदार्थ पाहिजेच. तर तसा तुमचा कुठला एक पदार्थ आहे तुम्ही एक्सपेक्ट करता की तो लग्नात असलाच पाहिजे, कोणाचंही लग्न असू दे मग?
गुलाबजाम.
<laughs> ओके, हे मॅन्डेटरी आहे.
ते आणि व्हॅनिला आईस्क्रीम हे असलं तर ते लग्न म्हणजे आम्ही खूप मजा करतो त्याच्यात.
ओके.
आणि नसलं तर मग आम्ही बाहेर जाऊन, म्हणजे लग्नाचं जेवण झाल्यावर मग गुलाबजाम आणि व्हॅनिला आईस्क्रीम खातो बाहेर जाऊन.
लग्नाच्या जेवणात अ, काळ्या वाटणाची उसळ किंवा डाळिंबी उसळ ही तर हवी अशी वाटते सारखी.
बाकी तुमचे?
बासुंदी वगैरे एकदम असं छान.
म्हणजे स्वीट गोड असलंच पाहिजे.
स्वीट स्वीट पाहिजेच. हो, आणि आमच्याकडे असतंच आणि आमच्याकडे स्वीट असतंच. रोज असं स्वीट खातोच. काही ना काहीतरी एक छोटंसं चॉकलेट किंवा काहीतरी असतंच.
मसाले भात लागतो.
त्यामुळे स्वीट पाहिजेच.
डाएटला गोळी मारली म्हणजे स्वीट आहे तर.
नाही, असं नाहीये, थोडं लिमिट मध्ये, अगदी थोडं.
लिमिटमध्ये. थोडं, थोडं.
ओके, ताईंना असं काहीतरी बोलायचं त्याच्यात दाबताय.
आम्ही व्यवस्थित डाएट सांभाळून खातो जे काय खायचं ते, पण एक दिवस तर चीट डे असतोच. तोच जर लग्नाचा असं ठरवलं तर त्याच्यासाठी मस्त खवा घातलेला गाजर हलवा पाहिजे <laughs> विथ व्हॅनिला ice cream.
ओके. <laughs> Wow, हे मजा आहे. म्हणजे काहीतरी with vanilla ice cream combination मस्त आहे.
आणि सगळं जेवण झाल्यावर मला ताक किंवा सोलकढी पाहिजे.
वा, हे पारंपरिक मराठमोळं आहेच आहेच. आता जसं व्हॅनिला प्लस गाजरचा हलवा असं काही तुमचं कॉम्बिनेशन आहे, तसं तुमचं वियर्ड फूड कॉम्बिनेशन काय आहे जे कोणाला माहिती नाही पण आता सांगू शकाल?
वियर्ड असं दहीवडा.
<laughs> ते वियर्ड नाहीये, आहे ते आता.
आम्ही ते ते खरं तर नाही कोणी, म्हणजे काही लोक माहितीये अ, श्रीखंड भात वगैरे खातात, ते अनइमॅजिनेबल आहे. पण मी एक गोष्ट खाते जी खूप भारी लागते, मला खूप आवडते, इज पुरणपोळीवर अ, गुलाबजाम, तूप तूप तर असतं पण गुलाबजाम कुस्करून असा
हा, हे
हो हो हो.
खायचा. म्हणजे खरी गोड खाऊ आहे मी, त्यामुळे मला ते असं गोड म्हणजे प्रॉपर गोड पाहिजे.
हे हे वियर्ड आहे. <laughs> प्रॉपर म्हणजे असं असं हेवी.
हं. किंवा पाक त्याच्यावर गुलाबजामचा, किंवा खरं तर गुलाबजाम की खवा आणि ते असं कमाल लागतं एकत्र.
बापरे.
मी पुरणपोळी बरोबर आमरस पण खाते.
हा, ओके, हे ओके. बाकी?
बाकी मी एकदा आमच्याकडे असं अ, माझी आजी भाताबरोबर आंबा अ, खायची, पण ते
हम्म.
स्टिकी राईस सध्या जे
स्टिकी राईस, हा स्टिकी राईस, पण ते प्रॉपर असं आपण अ, आत्ताच कापलाय आणि तो डायरेक्ट भातात मिक्स करून खायचा वगैरे असं मी हे.
हा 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 हा. ओके.
आता आयुर्वेदानुसार म्हणतात की चहा पोळी खाऊ नये, ती वर्ज्य असते.
हम्म.
पण मला ती प्रचंड आवडते.
पण ऍक्च्युली ते वियर्ड नाहीये, ते असं झालंय आता.
<laughs> ते वियर्ड नाहीये. हा.
पण ठीक आहे.
हा.
हा, ते कम्फर्टिंग आहे म्हणू शकते. पण आता हे ऐकून मला आ- खरंच ट्राय करायला आवडणार आहे, पण हे थोडंसं कठीण आहे. पुरणपोळी.
गुलाब.
बापरे, ट्राय करूया नवीन सणाला. डान्स येतोच, सो मग मी एक चॅलेंज घेऊन आले. डान्स असं लग्न म्हटलं की डान्स येतो, <laughs> पण असं येतो, सगळ्यांनाच डान्स येतो.
हा हा.
आपण एक छान असं कोळी वगैरे सॉन्ग वरती नाचू शकतो, संगीत वगैरे होऊ शकतं. मी ते नाही करायला लावणार आहे तुम्हाला संगीत. आता तीन तीनची टीम पाडूया आणि मी तुम्हाला फक्त गाणं सांगणार. डम शराज खेळायचंय आपल्याला. कोणाला कोणाच्या टीम मध्ये यायचं असं पार्शली करायचं की मी असं तीन तीन चालेल ना? आजींना प्रश्न पडला काही सांगते मला. <laughs> ठीक आहे, <laughs>
टेन्शन नाही घेतलं. मला काहीच येत नाही.
ठीक आहे, फर्स्ट तुम्हाला देते, त्यांना डान्स करून दाखवायचंय. हा, हे गाणं हे गाणं पहिलं.
दोन.
हा, पहिलं ना.
हा.
आम्ही ओळखायचो.
हा, तुम्ही ओळखायचंय.
हे बघा.
बोले चुडिया बोले कंगना.
हे जरा सोपं दिलं होतं, पण ठीक आहे, चला मी सेकंड देते तुम्हाला.
हम्म.
हम्म.
कचरा आहे.
खजिरा.
आखे- आ- काला चष्मा.
Nice nice. Last last.
चष्मा
बदतमीज हुक स्टेपच दाखवतोय म्हटल्यावर.
हा, <laughs> ओके. सुरूच केलं त्यांनी. येस, आता ऍक्च्युली हे इथेच संपवते, कारण ऍक्च्युली यांचा लंच ब्रेक झाला.
नगाडा.
I know सगळ्यांना भूक, हा.
म्हणजे खाणं महत्वाचं.
<laughs> सगळ्यांना भूक लागली आहे, सगळ्यांना खूप जास्त एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी. खूप छान काम करा आणि आम्हाला असेच टीआरपी वर टीआरपी देत राहा.
अशीच आमची सिरियल बघत राहा आवडीने. Thank you.
<laughs>